जय शिवाजी.
लाडक्या बहिणीला असं वाटलं की शिंदे साहेबच मुख्यमंत्री व्हावा. महायुतीचं सरकार अशासाठी निवडून दिलं सगळ्या लाडक्या बहिणींना की शिंदे साहेबच मुख्यमंत्री व्हावा. आमची सगळी लाडक्या बहिणीची अशी प्रार्थना आहे महादेवाला की परत शिंदे साहेबांनाच मुख्यमंत्री पद भेटावं.
गेल्या मागच्या महिन्यात तेवीस तारखेला आम्ही सॉरी गेल्या मागच्या महिन्यात चोवीस तारखेला आम्ही इथून प्रचार अ, प्रचाराचं नारळ फोडलं आणि प्रचाराला सुरुवात केली. तेव्हा आम्ही अ, महादेवाला साकडं घातलं होतं का बा अ, आमचे आमदार साहेब माननीय चंद्रकांत भाऊ पाटील यांना बहुतांश मतांनी अ, विजयी व्हावे आणि महायुतीचं सरकार यावं याच्यासाठी आम्ही साकडं टाकलं होतं. पण आज रोजी आम्ही शिंदे साहेबांसाठी साकडं घालण्या महादेवाला साकडं घालण्यासाठी आलो आहे की परत ते अ, अ, मुख्यमंत्री पदा पदी विराजमान व्हावे अ, या याच्यासाठी आम्ही महादेवाला साकडं घालण्यासाठी आलेलो आहोत.
पुन्हा शिंदे साहेबांचं सरकार.
अजून.